नमस्कार मित्रांनो, MJ TRAVELER या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव महेश जाधव. तर आज आम्ही सहकुटुंब श्री क्षेत्र तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिराला भेट देण्यासाठी आलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये तुळजाभवानी मंदिराची पूर्ण माहिती आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आज आम्ही तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो आहे. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक तुळजाभवानी देवीचे तुळजापूर हे क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भवानी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आले असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. आता आपण मंदिराजवळ आलो आहे तुळजाभवानीच्या. साईडला मागच्या बाजूला मंदिर आहे. मंदिराच्या आतल्या बाजूस प्रवेश करताच आपल्याला कल्लोळ तीर्थ लागते. हे कल्लोळ तीर्थ स्नान करण्यासाठी आहे आणि खालच्या बाजूला गणेश तीर्थ आहे. गणेश तीर्थात येथे हातपाय धुण्यासाठी हे गोमुखी पद्धतीचं तिथं एक मूर्ती आहे. गणेश तीर्थाच्या समोरच्या बाजूला मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचेही मंदिरही त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, येमाई देवी, जेजुरी खंडोबा ही मंदिरे लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या मुख्यद्वारातून आतमध्ये आल्यास डाव्या बाजूला मंदिराच्या दर्शनाची रांग आहे.
मंदिराच्या मागच्या बाजूला यमाई देवीचे मंदिर आहे. त्याच्या बाजूला जेजुरी खंडोबाचे मंदिर आहे. त्याच्या बाजूला श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. थोडे पुढे आल्यावर दत्ताचेही मंदिर आहे. मंदिराला येळा मारल्यावर मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या देवीची मूर्ती स्क्रीनवर दाखवलेली आहे. पुढे आल्यावर मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसवण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. तर आपला हा व्हिडिओ इथंच एंड होत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.